nagpanchamiचा सण नागदेवतेच्या पूजेला विशेष समर्पित मानला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्याला दूध पाजवल्याने जीवनात शांती, समृद्धी आणि सुरक्षितता प्राप्त होते. या दिवशी काही उपाय केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. nagpanchami श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला साजरी केली जाते. पंचमी हा सण नागदेवतेला समर्पित आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या या सणात नागदेवतेसह नागदेवतेची पूजा विधीनुसार केली जाते. याचा उल्लेख महाभारत, नारद पुराण आणि स्कंद पुराणात आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये नऊ ऑगस्ट रोजी nagpanchamiचा सण साजरा केला जाणार आहे. ही तारीख नऊ ऑगस्ट रोजी सकाळी सव्वा आठ वाजता सुरू होऊन आणि दुसऱ्या दिवशी दहा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी समाप्त होईल. जर तुमच्या कुंडलीत कालस्पर्श दोष किंवा pitradosh असेल तर तुम्ही nagpanchamiला काही विशेष उपाय करून त्याचा प्रभाव कमी करू शकता. अशा परिस्थितीत त्या उपायाबद्दल जाणून घेऊया. nagpanchamiचे उपाय. ज्या लोकांच्या कुंडलीत कालस्पर्श योग किंवा pitradosh असतो त्यांचे जीवन समस्यांनी वेढलेले असते. या समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीने nagpanchamiच्या दिवशी श्री सर्प सुक्ताचे पठण करावे. nagpanchamiच्या दिवशी श्रीमद भगवत पुराण आणि श्री हरिवंश पुराणाचे पठण अवश्य करावे. असे केल्याने पितृदोषापासून आराम मिळतो. nagpanchamiच्या दिवशी भगवान शंकराला चंदन अर्पण करून कपाळावर चंदनाचा तिलक लावावा. यासोबतच सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळावा. यामुळे pitradosh दूर होतात. nagpanchamiच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेण, गिरू किंवा माती टाकून नागाचा आकार बनवा आणि त्याची पूर्ण विधिपूर्वक पूजा करा. असे केल्याने आर्थिक लाभ होतो आणि पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. nagpanchamiच्या दिवशी कोणत्याही शिवमंदिरात किंवा इतर मंदिरात चांदीपासून बनवलेली नागाची जोडी दान करणे शुभ असते. यातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. nagpanchamiच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर गाईचे दूध कच्च्या मातीच्या दिव्यात ठेवावे आणि ते नागदेवतेच्या नावाने मंदिर आणि घराच्या कानाकोपऱ्यात सोडावे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी नागदेवतेची भौतिक मूर्ती किंवा चित्राच्या रूपात पूजा केली जाते. या दिवशी सापाला दुधाने आंघोळ घालून त्याची पूजा केली जाते. nagpanchamiच्या दिवशी शिववास योग, सर्वार्थ सिद्धी योग, कर्ण योग आणि हस्त नक्षत्र पडत आहेत. nagpanchamiच्या दिवशी या दुर्मिळ योगायोगाचा kalsarp dosh आणि राहूचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. या दिवशी शक्य असल्यास वैयक्तिकरित्या सापाची पूजा करा आणि त्यांना सर्पापासून मुक्त केले तर विशेष फळ मिळते.